मविआच्या महिला नेत्यांच्या शिष्टमंडळानं आज राज्यपालांची भेट घेतली. शिष्टमंडळात सुषमा अंधारे, किशोरी पेडणेकर, रोहिणी खडसे यांचा समावेश होता. राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली. राज्यपालांच्या भेटीसाठी गेलेल्या शिष्टमंडळात सहभागी करून न घेतल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी दिसली. काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संगीता तिवारी नाराज होत्या. विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत बैठक झाली. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यावेळी उपस्थित होत्या. पक्ष फोडण्यासाठी नेमलेला दलाल म्हणजे गिरीश महाजन. संजय राऊतांनी हे टीकास्त्र उगारलेले. शिवसेना संपवणं गिरीश महाजनांच्या 10 पिढ्यांना जमणार नाही असाही त्यांनी हल्लाबोल केला. संजय राऊतांच्या एवढी दलाली आजवर कुणी केली नसेल, गिरीश महाजनांचं राऊतांना प्रत्युत्तर. तर पत्राचाळ प्रकरणात आपण काय केलं सर्वांनाच ठाऊक, महाजनांचा राऊतांना चिमटा. आमच्याकडे युतीबाबत प्रस्ताव नाही, नुसता बोलाचा भात बोलाची कडी सुरू आहे, संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. दररोज सकाळी उठून नुसतं बोलायचं, कृती मात्र नाही, देशपांडेंचा संजय राऊतांना टोला. दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हीच महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाची सुद्धा इच्छा, ठाकरेंच्या सेनेचे आमदार सुनील प्रभूंचं विधान. आता अतिशय कमी अधिकार देण्यात आल्यानं राज्यमंत्र्यांची नाराजी असल्याची सूत्रांची माहिती. शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांकडून अधिकार दिले जात नसल्याची राज्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे दोनदा तक्रार. ज्याच्यात क्षमता आहे तो काम करत असतो, आपण एक राज्यमंत्री असून काम करणं सुरू आहे, अशी जयस्वाल यांची प्रतिक्रिया. तर जे अधिकार आहे ते परिपूर्ण असल्याचं जयस्वाल यांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुधाकर बडगुजर पक्षात नाराज, स्वतःसह 10 ते 12 शिवसेना पदाधिकारी नाराज असल्याचा गौप्यस्फोट. बडगुजर यांनी कालच घेतली होती मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, मात्र योजना चालूच राहणार. मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाईल, मंत्री अदिती तटकरे यांचं आश्वासन. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी शेतकरी मदतीचा चेंडू राज्य सरकारच्या कोर्टात टोलावला. पुण्यात नुकसानीची पाहणी करत असताना पंचनामे करून मदतीसंदर्भात राज्य सरकारशी चर्चा करणार असल्याची दिली प्रतिक्रिया. शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांचं काय झालं, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचा सवाल. तर क्या हुआ तेरा वादा म्हणत पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांवर केली टीका. पुण्यातील ॲग्रो हॅकॉथॉनमध्ये पुणे पोलिसांची अनोखी कार्यतत्परता समोर. मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकांनाच कार्यक्रमस्थळी अडवण्याचा प्रयत्न. अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे यांच्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अडवणूक. मंत्री पंकजा मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतीस्थळाचं घेतलं दर्शन. यावेळी प्रीतम मुंडेही होत्या उपस्थित. धनंजय मुंडेंनी घेतलं गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतीस्थळाचं दर्शन. गोपीनाथ गडावर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. 11 वर्षांनंतर गोपीनाथ गडावर मुंडे बंधू भगिनी एकत्र. गोपीनाथ मुंडेंच्या 11व्या स्मृती दिनानिमित्त संपूर्ण मुंडे कुटुंब गोपीनाथ गडावर. गोपीनाथ गडावर पंकजा धनंजय मुंडेंचं एकत्रित भोजन. गोपीनाथ मुंडेंच्या स्मृती दिनानिमित्त गोपीनाथ गडावर महाप्रसादाचं आयोजन.
गोपीनाथ गडावर गोपीनाथ मुंडेंचा जीवन प्रवास दाखवणारे बॅनर्स लावण्यात आले. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडेंच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. 6 जूनला किल्ले रायगडवर होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी 2000 पोलिसांसह 700 अधिकाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. तुळजाभवानीच्या सिंह गाभाऱ्यातून शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी कवड्याची माळ, कुंकूसह मानाची साडी रायगडाला रवाना झाली आहे. मानाची साडी शिरकाई देवी मातेस अर्पण करण्यात येणार आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना थकीत महागाई भत्ता जाहीर होणार. तसंच कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी असलेल्या वैद्यकीय योजनेत बदल करून वाढीव रक्कम देण्याचा विचार असल्याची सूत्रांची माहिती आहे. इथे एक छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP Majha.